महाराष्ट्राचा महासंग्राम पार पडलाय, मतदान झालंय, आता मतमोजणीची प्रतीक्षा आहे. काल संध्याकाळपासूनच विविध माध्यम समूह आणि कंपन्यांचे एक्झिट पोलचे आकडे जाहीर झालेत. यामध्ये बहुतांश एक्झिट पोल हे भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष बनून महायुतीची सत्ता येणार असल्याचा अंदाज वर्तवतायत. मात्र पूर्ण बहुमत कोणत्या आघाडीला मिळेल याबाबत मात्र शंका व्यक्त केली जाते. आता सरकार स्थापनेची प्रक्रिया काय असेल ते आपण समजून घेऊ. सध्याच्या 14व्या विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरला संपणार आहे. त्यापूर्वी नवं सरकार राज्यात स्थापन होणं अनिवार्य आहे असं म्हटलं जात आहे. तरीही वस्तुस्थिती नाही. संवैधानिकदृष्ट्या विचार केला तर 26 पूर्वी नवं सरकार येणं हे अनिवार्य नाही. केवळ त्यापूर्वी विधानसभा गठीत व्हावी लागेल. निकालाच्या दिवशी वा दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी हे भारतीय लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या कलम 63 नुसार विधानसभा गठीत झाल्यासंदर्भातील अधिसूचनेचा मसुदा राज्यपालांकडे सादर करतील. विधानमंडळाचे दीर्घकाळ सचिव राहिलेले अनंत कळसे याबाबत म्हणतायत की राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा पाठिंबा देणाऱ्या विधानसभा सदस्यांच्या स्वाक्षरी पत्रासह करावा लागेल. 288 पैकी 145 इतकं बळ बहुमतांसाठी आवश्यक असेल. नेता कोण असणार तेही नमूद करावं लागेल. त्या नेत्याला मुख्यमंत्री पदासाठी आणि सरकार स्थापनेस राज्यपाल आमंत्रित करतील. त्यापूर्वी राज्यपाल सदस्यांच्या पाठिंब्याची शहानिशा करू शकतील. मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर विधानसभेचं पहिलं अधिवेशन होईल. यात आमदारांचा शपथविधी होईल. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच विधानसभेचा कार्यकाळ असेल. आता एक्झिट पोलचे अंदाज खरे जर मानले तर महायुतीला 145 आमदारांचा पाठिंबा असल्याचं पत्र द्यावं लागेल. त्याचवेळी आपल्याला आघाडीचा नेता कोण हे देखील राज्यपालांना सांगावं लागेल. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव दिलं जाईल की सर्वात मोठा पक्ष म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेता म्हणून निवडले जातील याबाबत उत्सुकता आहे. सध्याचे कल पाहता अपक्षांना देखील खूप महत्त्व येणार आहे. त्यामुळे अपक्ष कोणत्या आघाडीला पसंती देतात हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. समजा महाविकास आघाडी बहुमतापर्यंत पोहोचली तर त्यांना त्यांच्यातील मतभेद संपवून नेत्याचं नाव कळवावं लागेल. आत्ताच्या राजकीय परिस्थितीचा अंदाज बघता महाविकास आघाडीला नेता निवडणं ही तारेवरची कसरत ठरणार आहे. समजा त्यांनी हे वेळेत केलं नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट देखील लागू शकते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.